Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. पोलीस अधिकाऱ्यांसोबत Ajit Pawar यांची एक बैठक होणार आहे. वाढत्या गुन्हेगारी संदर्भात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. गुन्हेगारी संदर्भात Ajit Pawar आढावा घेणार आहेत. पुणे, खास करून बारामती, मावळ या प्रांतामध्ये गुन्हेगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कोयता गँगचे हल्ले असतील किंवा गाड्यांची जाळपोळ असेल, I T अभियंत्यांवरती होणारे हल्ले असतील, अशा अनेक घडामोडींनी वेग घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानंच पोलीस अधिकाऱ्यांसोबत अजित पवारांची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. वारंवार विरोधक टीका करतायत की गुन्हेगारी वाढलेली आहे आणि ती सुद्धा महायुतीच्या काळात वाढलेली आहे, फोफावलेली आहे. गुन्हेगारांना कोणत्याही स्वरूपाचा धाक हा उरलेला नाहीये आणि म्हणूनच पोलिसांची एक महत्त्वाची बैठक अजित पवारांनी आयोजित केलेली आहे. बारामतीमध्ये ही बैठक ते घेणार आहेत. अधिक माहिती घेऊया देविदास राखुंडे यांच्याकडनं. देविदास, काय अधिक माहिती आहे बैठकीसंदर्भात?
प्रज्ञा, राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत आणि नेहमीप्रमाणेच Ajit Pawar यांनी आज सकाळपासून बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणीला देखील सुरुवात केलेली आहे. मात्र वाढती गुन्हेगारी पाहता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज सकाळीच सहा वाजल्यापासून बारामतीमधील जे पोलीस प्रमुख जे आहेत, पोलीस खात्याचे अधिकारी जे आहेत, त्या अधिकाऱ्यांची बैठक देखील घेतलेली आहे. आपण पाहिले की मागील दोन दिवसापूर्वी बारामती शहरातील टेसी कॉलेजमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थ्याचा त्याच्याच शाळेत किंवा त्याच्या कॉलेजात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी खून केला होता. याचबरोबर पुण्यात देखील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला होता. ह्या सर्व गोष्टी क्राईमच्या घटना पाहता Ajit Pawar थोडेसे ऍक्शन मोडवर आलेला आपल्याला पाहायला मिळतात. बारामती परिसर असेल, बारामती शहर असेल, या परिसरात वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी Ajit Pawar यांनी पाठीमागे पोलीस खात्याला सूचना देखील केलेल्या होत्या, अगदी जाहीरपणे केल्या होत्या. मात्र बारामती किंवा बारामती तालुका परिसर यामधील वाढती गुन्हेगारी आटोक्यात येण्याचं सध्या तर दिसत नाहीये आणि त्यामुळेच Ajit Pawar यांनी आज पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांची महत्वपूर्ण बैठक जी आहे ती बोलावली आणि पोलीस खात्याला तशा सूचना देखील केलेल्या आहेत. वाढती गुन्हेगारी रोखणं ही पोलीस खात्यासमोर आव्हान असणार आहे. मात्र Ajit Pawar यांनी आजच्या या बैठकीमध्ये पोलीस खात्याला तशा सक्त सूचना देखील केलेल्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. पोलीस अधिकाऱ्यांना महत्त्वाची बैठक पार पडली आहे.